आहेत, पण तरीही आपण सर्वांनी त्यांचे नक्कीच आभार मानले पाहिजे. या प्रकाशनासाठी पॉप्युलर प्रकाशनाच्या सहकार्य महत्त्वाचं ठरलं. Doctor Ramdas Bhatkar, again a big round of applause. Harsh Bhatkar sir इथे बसले आहेत. अस्मिता मोहिते यांच्या सहकार्यामुळेच हे पुस्तक वाचकांपर्यंत पोहोचू शकत आहे. त्यांचेही मनपूर्वक आभार. आजच्या या प्रकाशन सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे डॉक्टर भालचंद्र मुणगेकर सर यांची वैचारिक मुलाखत. प्राध्यापक, दलित चळवळीचे समर्पित अभ्यासक आणि समाज विज्ञानात वैचारिक स्पष्टता निर्माण करणारे विचारवंत आहेत. त्यांनी अनेक सार्वजनिक व्यासपीठांवर व समविचारी मंचावर सामाजिक प्रश्नांना अर्थवाही व्याख्या दिली आहे. आज ते डॉक्टर मुणगेकर सरांशी संवाद साधणार आहेत आणि मला खात्री आहे की हा संवाद आपल्या प्रत्येकासाठीच एक वैचारिक मेजवानी ठरेल. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, खूप मोठ्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया श्री गिरीश कुबेर सरांचे. मराठीतले ज्येष्ठ संपादक, अभ्यासू लेखक आणि समाज मनाचा नेमका वेध घेणारे विश्लेषक आहेत. त्यांची उपस्थिती आजच्या प्रकाशनाला विशेष भार देणारी ठरते. तर हे पुस्तक ग्रंथसंगती या नव्या मालिकेतील दुसरे पुष्प आहे. या मालिकेतले पहिले पुस्तक होते मला उमगलेले कर्नाड. मला वाटतं बरेच जणांनी अटेंड केलं होतं कर्नाड. आजच्या सोहळ्यासाठी विशेष सहकार्य करणारे मिलिंद तुळसकर सर, दीप्ती रेगे आणि अर्थातच Kunal Rege. Big round of applause to Kunal Rege. यांचे मनपूर्वक आभार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक विचार प्रवर्तक वाक्य, "Cultivation of mind should be the ultimate aim of human existence", हीच मौलिक आंबेडकर या ग्रंथाची प्रेरणा आणि ध्येय आहे. तर आपण सर्वांनीच या विचारधनाचा सन्मान ठेवून त्याचा अभ्यास करावा आणि समाजात सकारात्मक विचारांची बीज पेरावी, हीच विनम्र अपेक्षा. जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Thank you so much.